आणि आम्ही खूप हळद खेळलो होतो. सो हळद अशी खेळलो होतो की जसं रंगपंचमी खेळतोय <laughs> आणि the pink is the sign of love. So ते पण कुठेतरी नेहमी असणार आणि तो आता गुलाबी I guess श्रेयससाठी ठेवायचा आणि पिवळा मग मे बी the Yashodhara Sarnaik. आवडते मेहंदी. मी तुला सांगू, मी पूर्वी मेहंदीचे क्लासेस घ्यायचे आणि मी स्वतः खूप छान मेहंदी काढू शकते. सो ऑर्डरसुद्धा.
मुलगी पसंत आहे या मालिकेत अखेर मुलगी पसंत पडलेली आहे आणि हळदीचा कार्यक्रम सुरू आहे. फायनली पहिलं सांग लुकबद्दल, लुक खूप चांगला आहे आणि हळदीचा लुक असून सुद्धा गुलाबी कलरला स्पेशल, म्हणजे या रंगाला स्पेशल मान दिलाय.
त्याचं कारण असं की it's a creative call, it's a stylist call आणि आमच्याकडे एक कॉन्ट्रास्ट थीम म्हणून हा प्रकार आम्ही अ, अ, आम्ही यूज करण्याचा प्रयत्न केला. सो आमच्या घरातली जी सगळी मंडळी आहेत ना, <clears throat> ते सगळे येल्लो आउटफिट्समध्ये आहेत आणि मी, श्रेयस, आम्ही दोघंही या पिंक आउटफिट्समध्ये आहोत. तर एक अ, काहीतरी म्हणजे जनरली हळद म्हटली की नवरदेव नवरी अ, छान येलो आउटफिट्समध्ये असतात, पण मग आम्ही तसं न करता आम्ही कॉन्ट्रास्ट केलं आहे.
सो ही एक वेगळी मजा येणार आहे हे पाहायला आणि हा रंग नंतर किती येल्लो होतो की गुलाबीच राहतो हेही पाहण्यात मजा आहे. आणि माझ्या मते असं करायला हरकत नाही आहे की ही हा मोठा टास्क आहे की आता हा गुलाबी रंग आहे की नाही तो आता पिवळा करून दाखवा बघू सगळ्यांनी.
हो, बिग टास्क, बिग टास्क. पण मला असं वाटतं आराध्या श्रेयसच्या प्रेमात आहे. मीनवाईल ती यशोधराला धडा शिकवायला आली आहे. So the pink is the sign of love. So ते पण कुठेतरी नेहमी असणार आणि तो आता गुलाबी I guess श्रेयससाठी ठेवायचा आणि पिवळा मग मे बी the Yashodhara सरनाईकसाठी करावा लागेल.
क्या बात आहे.
<laughs>
सो ही पूर्ण प्लॅनिंगने घरात एंटर करणार आहे, म्हणजे तिचे पूर्ण प्लॅनिंग फिक्स आहेत की आता पुढे जाऊन काय काय करणार आहे.
हो, ट्रू ट्रू ट्रू. Anushka Ratnaparkhi म्हणून आली आहे आराध्या देसाई, तर तिचे सगळे प्लॅनिंग्स ठरलेत की पुढे काय करायचं आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट स्टेप काय आहे आणि धडा कसा शिकवायचा आहे. So she is prepared.
बरं मला सांग, तुला कुठल्या मित्रमैत्रिणीची हळद आठवते का?
हो, मला माझ्या <laughs> बहिणीच्या लग्नातली हळद आठवते आणि मी लहान होते तेव्हा. सो हळदीला आम्ही इतकी धमाल केली होती ना की त्यानंतर मी तशी हळदच खेळले नाही बेसिकली. तर मला असं वाटतं आणि या शूटमध्ये वगैरे लग्नाला जायला वेळ मिळत नाही. सो मी खूप मिस करते आणि तिच्या लग्नातली हळद, ती लास्ट हळद होती जेव्हा खूप धमाल केली होती.
किती वेळा लपून बसली होतीस आणि किती लपून छपून सगळ्यांच्या सगळ्यांना हळद लावायला गेली होतीस. काय किस्से आहेत त्या लग्नात?
माझ्या मैत्रिणीच्या लग्नातले किस्से आहेत. सो ग्रुपमधल्या मैत्रिणीचं पहिलं लग्न होतं आणि आम्ही खूप हळद खेळलो होतो. सो हळद अशी खेळलो होतो की जसं रंगपंचमी खेळतोय <laughs> आणि एकमेकींना खूप हळद लावली होती, मज्जा केली होती. सो लपून वगैरे बसलो नव्हतो, फुल धमाल केली होती.
आजची मेहंदी दाखव प्लीज.
बघ. <laughs>
आणि मला सांग, किती तास लागले ही मेहंदी काढायला?
सो एक दोन तास लागले आणि हे एका दिवसात संपलं नव्हतं. दुसऱ्या दिवशी मी पायांवर सुद्धा मेहंदी काढत होते अँड you can see किती छान रंग आलाय.
बरं, याच्यावर श्रेयसचं नाव लिहिलंय कुठे?
हो, श्रेयसचं नाव लिहिलंय हे बघ. सो श्रेयस ते शोधतो प्रेमाने. आणि एक खूप छान ट्विस्ट आहे, जर मी त्याचं नाव मेहंदीत लिहिते तर तो सुद्धा मला काहीतरी एक खूप गोड सरप्राईज देतोय. सो ते प्रेक्षकांना मालिकेत बघायला मिळणार आहे.
तुला मेहंदी किती आवडते?
मला प्रचंड आवडते मेहंदी. मी तुला सांगू, मी पूर्वी मेहंदीचे क्लासेस घ्यायचे आणि मी स्वतः खूप छान मेहंदी काढू शकते. सो ऑर्डर्ससुद्धा घ्यायचे because माझ्या आंटी ज्या आहेत, शी is a beautician आणि मी छंद असल्यामुळे मग तो समर वेकेशन्समध्ये तो जोपासला आहे आणि टू अर्न सम मनी मी त्याचा एक अ, छान उपयोग पण केला आहे. सो मला इतकी मेहंदी काढायला आवडते ना की बऱ्याचदा असं व्हायचं इतर मालिका करत असताना की इतरांच्या लग्नात गेलं की मेहंदी काढायला मिळत नाही आणि मला मज्जा आली आहे पूर्ण मेहंदी काढून. सो न कंटाळता मी अशी हात धरून दोन दिवस बसले होते, पाय धरून मी बसले होते. मला खूप आवडतं मेहंदी काढायला.
मला तुझ्या पायावरची मेहंदी बघायची आहे प्लीज.
वाव. या. आणि आमची मेहंदी आर्टिस्ट पण खूप अ, सुंदर आणि हुशार होती. सो तिने खूप छान मेहंदी काढून दिली आम्हाला, मला आणि जुईला.
मला सांग, घरातलं म्हणजे जशी तू म्हणालीस की बहिणीचं लग्नात आहे, तर लग्न म्हटलं की घरात एक वेगळं वातावरण वगैरे असतं. तर आता लग्नात शेवटचं कधी आणि कोणाच्या गेली होतीस घरातल्या?
शेवटचं लग्न मला वाटतं मी मागच्या वर्षी, नाही सॉरी, या वर्षी मेमध्ये माझ्या खूप जवळच्या मैत्रिणीच्या लग्नात गेले होते. शूट सुरू होतं. सो मी दुपारी निघाले इथून गावी जायला. मी एक सन नेक्स्ट डे सकाळी एक अर्धा पाऊण तास फंक्शन अटेंड केलं आणि लगेच निघाले. So that was the last event लग्नाचा जो मी अटेंड केला आहे. आणि तिच्याही लग्नात मला एन्जॉय करायला मिळालं नव्हतं आणि सगळे रुसून बसले होते माझ्या सगळ्या मैत्रिणी की तू लग्नात आली नाहीस वगैरे. पण मग they know the reason की मला सुट्टीच नाही आणि स्टील कारण मला इथून जायला सहा सात तास, त्यानंतर तिथे एक अ, थोडा वेळ अटेंड करा आणि मग लगेच निघा. सो बेसिकली दीड दोन दिवस जातातच. <laughs> So that was the last event, last marriage I have attended.
तुझं शेवटचं लग्न होतं ते.
हो, मी खूप मिस करते. म्हणजे मला मी आधीच सांगून ठेवते की घरी पण किंवा कुठे इव्हेंट्स असले ना की बाबांनो मला ना दोन महिने आधी डेट्स द्या, म्हणजे मी माझ्या प्रोडक्शनमध्ये सांगू शकते आणि मग मी ट्रॅव्हल करून निदान एक दिवस येऊ शकते.
So thank you so much, thanks a lot. आणि धमाल हळदीत काही होणार आहे? काही मोठा ड्रामा घडणार आहे?
लकीली हळदीत ड्रामा होणार नाही. हळद खूप छान, गोड आणि अशी सुखाने अ, आनंदाने.
डान्स परफॉर्मन्स?
डान्स परफॉर्मन्सेस नंतर आहेत. <laughs> अ, मेहंदीत ड्रामा होणार आहे, सो हळदीत ड्रामा नाही आहे.
आणि लग्नात तर मोठा ड्रामा होणारच.
येस, लग्न इटसेल्फ is a drama. <laughs>